नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की ईश्वरी ही तिच्या क्लाउड किचनचे उद्घाटन झाल्यामुळे ती अतिशय आनंदी असते. ती अर्णवला म्हणते की अर्णव सर, मी खूप खुश झाली आहे. आज तुम्ही इथे येऊन मला खूप मोठं सरप्राईज दिलं आहे, त्यामुळे मी खूपच खुश झालेली आहे. त्यानंतर अर्णव देखील तिला प्रश्न विचारतो की मिस इंदोर, तुम्ही माझी वाट पाहत होता का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर. हे ऐकून अर्णव अतिशय आनंदी होतो. त्यानंतर ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही एकदा राकेश सरांना भेटा, ते खूप चांगले आहेत, ते तुम्हाला देखील खूप आवडतील. तेव्हा अर्णव म्हणतो की तुम्हाला देखील म्हणजे काय, तुला पण आवडतात का? तेव्हा ईश्वरी म्हणते हो. आणि अर्णवला हे ऐकून खूपच वाईट वाटते. त्यानंतर आपण पाहतो की अर्णव हा ईश्वरीच्या घरी काही काम सामान देण्यासाठी आलेला असतो व त्यावेळेस आत्या म्हणते की मला पूर्ण विश्वास आहे की राकेश सरांच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल नक्कीच काहीतरी भावना आहे. आत्याचं बोलणं ऐकून अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर इशूची आई म्हणते की मी यांच्याशी बोलणार आहे, हेच आता राकेशजींबरोबर बोलतील या विषयावर. त्यानंतर अर्णवला हे सगळं ऐकून खूप दुःख होते व त्याचा गैरसमज होतो की राकेश आणि ईश्वरीमध्ये नक्कीच काहीतरी सुरू आहे, त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू आहे. येणाऱ्या भागात अर्णव ईश्वरीसमोर राकेशचं खरं रूप आणेल का हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.